नमस्कार मित्रांनो, हा आहे जबलपूर येथील बॅलेन्सिंग रॉक. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे दगड आहे. फार सुंदर असं वातावरण आहे. आपणही कधी मध्य प्रदेशमध्ये आलात तर या स्थळाला आवर्जून भेट द्या. बघा, हा बॅलन्सिंग रॉक एकदम सुंदर आणि बघण्यासारखा आहे. आपणास मी या व्हिडिओद्वारे दाखवतो आहे. आपणास पसंत आल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. या सर, या, बोला थोडं, द्या माहिती द्या.
जबलपूर येथील ऐतिहासिक आणि एक नैसर्गिक ठिकाण, त्याला बॅलन्सिंग रॉक, तरंगता दगडावरील दगड असे हे आहे.
या ना, या ना, इकडून या.
आपण इथं बघू शकता की एका मोठ्या आकाराच्या दगडावर एक पुन्हा एक मोठ्या आकाराचा दगड अगदी छोट्याशा जागेमध्ये
बॅलन्स
बॅलन्स करून त्या ठिकाणी आहे. आणि असे खूप दगड या ठिकाणी आहे. एक एक दगड साधारणतः 100-100 टनाचा असू शकेल असं एवढं आहे. निसर्गाची ही किमया आणि संतुलन, ग्रॅव्हिटी हा सगळा प्रकार या ठिकाणी पाहायला मिळतो. वर्षानुवर्ष हे असंच आहे आणि हे पाहून अतिशय आनंद झालेला आहे.
नमस्कार मित्रांनो, हा आहे बॅलन्सिंग रॉक जबलपूर येथील.
आले.
परत भेटूया नवीन व्हिडिओसो, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.
तेव्हा.